नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. स्त्री असो किंवा पुरुष, सौंदर्य हे आपल्या सर्वांनाच अतिशय प्रिय असतं. पण आजकाल ऊन, धूळ, पोल्युशन या सर्वांमुळे चेहरा, त्वचेचा रंग काळवंडतो, ती निस्तेज दिसू लागते, त्याला टॅनिंग असं म्हणतो. आणि हे घालवण्यासाठी मागील पंधरा एक वर्षापासून जाहिरातींना भुलून अतिशय साईड इफेक्ट असणारी केमिकलयुक्त महागडी सौंदर्य प्रसाधनं वापरण्याचा जणू काही ट्रेंडच आलेला आहे. पण ही केमिकलयुक्त प्रोडक्ट्स जी आहेत ती बऱ्याचदा आपल्या स्किनला सूट होत नाहीत आणि मग स्किन प्रॉब्लेम्स अजूनच जास्त वाढतात. म्हणून सौंदर्यासाठी नेहमी नैसर्गिक घटकांचाच वापर करावा. तर चेहरा असेल किंवा गळा, मान, हात, पाय कुठेही असा काळेपणा आलेला असेल तर तो त्वरित दूर करून इन्स्टंट ग्लो देणारा रामबाण घरगुती उपाय, एक फेस पॅक जो आहे, मग त्यासाठी साहित्य आपल्या सर्वांच्या किचनमध्ये सहज उपलब्ध असणारे फक्त पाच पदार्थ आपण त्यामध्ये वापरणार आहोत. तर तोच उपाय कोणता, सर्वात चांगले रिझल्ट्स मिळण्यासाठी नेमका कसा वापरायचा, त्यासोबतच बऱ्याचदा पेशंट्सकडून विचारला जाणारा खूप कॉमन प्रश्न की सनस्क्रीन वापरावं का, कोणतं नेमकं सनस्क्रीन वापरावं, कसं वापरावं, तर हीच पूर्ण माहिती आज आपण पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आला की नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे जे केमिकलयुक्त प्रॉडक्ट्स असतात त्याचं म्हणजे पॅकिंग खूप छान असतं. सुरुवातीला आपल्याला सोशल मीडियावर किंवा कुठेतरी जाहिरातीमध्ये वगैरे पाहून खूप जास्त इफेक्टिव्ह वाटतात, त्याला सुगंध देखील छान असतो. पण अशा केमिकलयुक्त प्रॉडक्ट्स जर का आपण सतत वापरत असू तर संशोधनातूनही सिद्ध झालेलं आहे, अगदी गुगलवर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता, सल्फेट, पॅराबेन असे जे घातक केमिकल्स आहेत ते आपल्या त्वचेला आपण सतत लावले, जे काही आपण आपल्या त्वचेवर लावतो तर आपली त्वचा ही सच्छिद्र असते, त्याला छोटी छोटी छिद्र असतात. जे काही त्वचेवर लावतोय ते त्या छिद्रांमधून डायरेक्ट आपल्या रक्तामध्ये मिसळतं, अनेक आजारांना ते निमंत्रण देतं, अगदी कॅन्सरचा धोका सुद्धा त्यामुळे वाढतो. साधं उदाहरण म्हटलं तर सेलिब्रिटीजना आजकाल कॅन्सर होण्याचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे असा या केमिकलयुक्त कॉस्मेटिक्सचा अतिवापर. घाबरण्याचं कारण नाही, कारण आपण काही आतापर्यंत तरी एवढे केमिकल्स आपल्या त्वचेसाठी वापरलेले नाहीयेत आणि इथून पुढेही जाहिरातींना भुलून वगैरे वापरू नयेत. म्हणजे तुम्ही स्वतः आणि तुमच्या जवळचे जे कोणी व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा नक्की हे शेअर करा. अगदी अमेरिका, युरोपसारख्या कंट्रीजमध्ये सुद्धा आता हे रिसर्चमधून ते समोर आणतायत की जे प्रॉडक्ट आपण म्हणजे जे काही आपण खाऊ शकतो तेच आपल्या स्किनसाठी वापरणं हे सर्वात सुरक्षित आहे. आपलं अगदी प्राचीन शास्त्र, आयुर्वेद शास्त्र जे आहे त्यामध्ये सुद्धा अशा नैसर्गिक घटकांचाच वापर आपल्या त्वचा, केसांसाठी, सौंदर्यासाठी करावा असं वर्णन आलेलं आहे. आपल्या चॅनेलवर सुद्धा जर का सबस्क्राईब करून तुम्ही भेट दिली तर स्किन केअर, हेअर केअर या नावाने प्लेलिस्ट येतील की त्यामध्ये तुम्हाला पिंपल्स, वांग किंवा त्वचेचा काळेपणा असेल, त्वचा गोरी करण्यासाठी सर्व रामबाण अतिशय साधे सोपे तरीही खूप इफेक्टिव्ह असे घरगुती उपाय जे आहेत तर त्याचा अगदी कृतीसह व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. त्यामुळे सबस्क्राईब करून तुम्हीही पहा आणि इतरांना देखील नक्की शेअर करा. तर आता आपला जो महत्त्वाचा मुद्दा की काळेपणा घालवण्यासाठीचा उपाय काय आहे, तर त्यासाठी पाच पदार्थ. त्यातील सगळ्यात पहिलं म्हणजेच एक चमचा बेसन. अगदी प्राचीन काळापासून आपल्या सर्वांच्याच त्वचेसाठी अतिशय वरदान मानलेलं आहे. त्यासोबतच एक चमचा मसूर डाळीची पावडर, घरच्या घरी अगदी मिक्सरला मसूर डाळ बारीक होते, त्यामुळे त्याची इन्स्टंट पावडर आपण बनवू शकतो. तर मसूर डाळ सुद्धा आपल्या त्वचेचा काळेपणा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ती आवर्जून वापरा. तिसरं महत्त्वाचं म्हणजेच एक चमचा दही, ताजं रूम टेम्परेचरचं दही वापरावं. यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. फक्त जर का तुम्हाला पिंपल्स असतील तर मात्र दह्याऐवजी कच्चं दूध वापरावं. त्यासोबतच पाव चमचा लिंबाचा रस. लिंबामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे व्हिटॅमिन सी भरपूर असतं स्किन रिज्युवेनेशनसाठी. तसंच नॅचरल डिटॅन म्हणून सुद्धा लिंबाचा रस खूप महत्त्वाचा ठरतो. त्याचे म्हणजे जर का तुम्हाला ॲलर्जी वगैरे असेल तर मात्र त्याऐवजी बटाट्याचा जो रस आहे, बटाटा किसून त्याचा रस निघतो, तो तुम्ही वापरू शकता. आणि अतिशय महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजेच शुद्ध हळद पावडर पाव चमचा. हळद ही सुद्धा चेहरा किंवा त्वचा उजळण्यासाठी, त्वचेचे इन्फेक्शन्स कमी करण्यासाठी, डेड स्किन काढण्यासाठी खूप उपयुक्त अशी आहे. स्किन खूप ड्राय असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडासा मध देखील मिसळू शकता. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून फक्त दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवा, जेणेकरून सर्व घटक एकामध्ये मिसळून चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हेट होतील. त्यानंतर जिथे कुठे तुम्हाला काळेपणा आहे तर तिथली स्किन स्वच्छ धुवून त्यानंतर याचा जाडसर असा थर आपल्याला लावायचा आहे. एक दहा पंधरा मिनिट तो थर सुकू द्या. त्यानंतर लगेचच न धुता थोडंसं पाणी किंवा कच्चं दूध काहीतरी हातावर घेऊन रब करत करत आपल्याला तो जो पॅक आहे तो काढायचा आहे. यामुळे डेड स्किन जो काळा लेअर आहे वरचा तो अतिशय चांगल्या प्रकारे आणि लगेचच निघतो आणि त्वचा जी आहे ती इन्स्टंट ग्लो करायला लागते. नॉर्मल पाण्याने चेहरा धुवून त्यानंतर त्यावर ॲलोवेरा जेलनी मसाज करायला विसरू नका.
रोज रात्री झोपताना हा उपाय केला तर अगदी आठवड म्हणजे पहिल्या वापरापासून तर तुम्हाला फरक दिसणारच आहे. आठवड्याभरामध्ये अगदी म्हणजे वर्षापासून जरी तुमचं टॅनिंग वगैरे झालेलं असेल, स्किन काळवंडलेली असेल तरी सुद्धा खूप फायदा होतो. किमान आठवड्यातून तीन वेळा तरी कराच. अगदी म्हणजे तीन चार वर्षाच्या वरील जी लहान मुलं मुली आहेत त्यांना सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. कुठलेही भक्त घटकाची ॲलर्जी असेल तर मात्र हा जो उपाय आहे तो एकदा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. आता महत्त्वाचा प्रश्न की म्हणजे सनस्क्रीन वापरायचं का किंवा कोणतं वापरायचं? तर बऱ्याचदा आजकाल बाजारामध्ये केमिकलयुक्त सनस्क्रीन्स मिळत आहेत. तर अजून एक रिपोर्ट जो आहे आरोग्य विभागाचा किंवा जे कॉस्मेटिक्स बनवतात तर त्यांचं जेव्हा पडताळणी केली तर त्यावेळेला यामध्ये सुद्धा बरेच केमिकल असतात की जे स्किन कॅन्सरचा धोका वाढवतात. त्यामुळे अशा कुठल्याही केमिकलयुक्त सनस्क्रीनचा वापर शक्यतो टाळावा. अगदी नैसर्गिक अतिशय प्रभावी असं सनस्क्रीन म्हटलं तर ॲलोवेरा जेल, कोरफडीचा गर जो आहे, अंघोळ झाल्यानंतर लगेचच तुम्ही चेहऱ्याला आवर्जून त्याच्याने मसाज करा किंवा बाहेर उन्हामध्ये जाण्याआधी किमान पंधरा मिनिट चेहरा स्वच्छ धुवून ते जे ॲलोवेरा जेल आहे ते छान मसाज करून जिरवा. त्यानंतर तुमचा जो काही मेकअप आहे तो करा. स्किन अजिबात त्याच्यामुळे असं ऑइली होत नाही किंवा जो मेकअपचे मेकअपमध्ये सुद्धा थोडेसे काही केमिकल्स असतील तर चेहऱ्याच्या आतमध्ये जात नाहीत, कारण त्याचा छान असा एक प्रोटेक्टिव्ह लेअर आपल्या स्किनवर तयार झालेला असतो आणि यामुळे तुम्हाला वांग, पिंपल्स किंवा टॅनिंग अशा कुठल्याही समस्या होत नाहीत. शंभर टक्के नैसर्गिक आणि शंभर टक्के इफेक्टिव्ह, शंभर टक्के सेफ असं हे प्रॉडक्ट आहे. सर्वांनी आवर्जून वापरा. अगदीच तुम्ही खूप जास्त उन्हामध्ये जाताय, खूपच जास्त तुम्हाला त्रास होत असेल तर अशा वेळेला मामा अर्थ किंवा पतंजली ह्या ज्या कंपन्या आहेत की तुलनेने यामध्ये थोडेसे कमी केमिकल्स असतात, तर याच्या सनस्क्रीन्स तुम्ही काही काळासाठी वापरू शकता. तर नक्की ट्राय करून पहा, खूप जास्त इफेक्टिव्ह असा हा आजचा उपाय आहे. आणि आयुर्वेदाला आपलंसं करून नैसर्गिक घटकांचाच वापर सौंदर्यासाठी, आरोग्यासाठी करावा, तेच आपल्या सर्वांच्या हिताचं आहे. तर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. काहीही शंका, प्रतिक्रिया किंवा तुमचे अनुभव असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इतरांना जास्तीत जास्त शेअर करा. आवडल्यास अर्थातच व्हिडिओला लाईक करून शेजारी जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.